नमस्कार, मी राजू अनंत दुर्गे. आपल्याला रोज व्यायामाचा एक प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. सोप्यातले सोपे व्यायाम जे सगळे करू शकतात आणि ज्याचा खरोखर आपल्या पोटाच्या भागांवर, शरीराच्या जिथे जिथे चरबी साठते त्या भागांवर इफेक्ट होतो, असे व्यायाम आपल्याला दाखवतो. त्यातलाच आजचा हा व्यायाम प्रकार अत्यंत सोपा आहे, याने पोट कमी व्हायला खूप छान मदत होते. हं? याप्रमाणे आपण या असा आसनात यायचं आणि आपले पाय मागे पुढे मागे पुढे, हं? या पद्धतीने किमान पन्नासचा एक सेट, असे तुम्हाला दोन तीन चार पाच जेवढे सेट जमतील तेवढे तुम्ही मारायला हरकत नाही, पण किमान पन्नासचा एक तरी सेट झाला पाहिजे. हा सेट मारून झाल्यानंतर या आसनात येऊन थांबायचं आणि आपलं शरीर रिलॅक्स करायचं, कारण हे पन्नासचे सेट मारल्यानंतर, पन्नास काउंट केल्यानंतर फास्ट असतात, त्यामुळे दम लागतो, धाप लागते. तर शरीर पुन्हा नॉर्मल होण्यासाठी या आसनात येऊन थांबायचं. अशा पद्धतीने हे पन्नास काउंट एका वेळेस असे जर तुम्ही तीन तीन चार चार पाच पाच सेट जर रोज मारले तर ह्या प्रकारच्या व्यायामामुळं तुमचं पोट कमी होण्यासाठी खूप छान मदत होऊ शकते. म्हणून आपण जसा वेळ आपल्याला जमेल, जेवढा वेळ आपल्याला जमेल तेवढ्या वेळात हा व्यायाम देखील करायला काहीच हरकत नाही, त्याच्यामुळं आपल्या पोटाचा घेर कमी होऊ शकतो. धन्यवाद. आपल्या सगळ्यांचा दिवस शुभ जावो. जय श्रीराम.